Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले हे बाहेरगावचे असल्यामुळे त्यांना राहुरी तालुक्यातील जनतेचं काहीही देणं घेणं नाहीये. केवळ स्वार्थासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालय शहरामधनं बाहेर नेण्याचं षडयंत्र त्यांच्याकडनं सुरू आहे, असा आरोप राहुरी येथील आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी केलाय. राहुरी येथील स्टेशन रोड परिसरामध्ये गावठाण इथे 4 मार्च रोजी विखे आणि कर्डिले यांच्या हस्ते रुग्णालय इमारत बांधकामाचं भूमिपूजन होत आहे. याला आरपीआयकडनं तीव्र विरोध केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न प्रलंबित आहे. राहुरी शहरामधील नवी पेठ परिसरामध्ये आहे त्या ठिकाणी रुग्णालय व्हावं यासाठी आरपीआयचे कार्यकर्ते आक्रमक झाले. रुग्णालय इमारतीसाठी आजपर्यंत 3 वेळा निधी मंजूर झाला होता. मात्र राहुरी नगर परिषद आणि काही पुढाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे तो निधी परत गेलाय. ग्रामीण रुग्णालय ठिकाण हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाण आहे. राज्य महामार्ग आणि बसस्थानकाला खेटून आहे. त्यामुळे शहरामध्ये आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागामधील गोरगरीब जनतेसाठी याच ठिकाणी रुग्णालय होणं गरजेचं आहे. मात्र पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले यांना राहुरी तालुक्यातील जनतेचं काहीही देणं घेणं नाहीये. ग्रामीण रुग्णालय हे शहरापासून 4-5 किलोमीटर अंतरावरती नेण्याचं षडयंत्र केलं जात आहे. तसं झालं तर शहरासह तालुक्यातील जनतेची मोठी हेळसांड होऊन गैरसोय होणार आहे. तसेच ग्रामीण भागामधून येणाऱ्या रुग्णांना राहुरी बसस्थानकावरती येऊन खाजगी गाडीनं रुग्णालयापर्यंत जावं लागेल. त्यामुळे गोरगरीब रुग्णांचे आर्थिक नुकसान होईल. त्यामुळे ग्रामीण रुग्णालय हे आहे त्याच ठिकाणी झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. वेळप्रसंगी याबाबत उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन न्यायालयीन लढा उभारू, असं मत आरपीआय तालुकाध्यक्ष विलास साळवे यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी आरपीआयचे महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रवीण लोखंडे, तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, सागर साळवे, अजित इनामदार, नवीन साळवे, पंछी शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या 8 वर्षापासून इथं जे ग्रामीण रुग्णालय आहे ते पडीक स्वरूपामध्ये आहे आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे नगरपालिकेची अभ्यासिका आहे तिथं 3 मजली इमारतीमध्ये स्थलांतरित केलं आहे. इथले जे गोरगरीब लोक असतील, अपंग असतील, दीन दलित आदिवासी कष्टकरी शेतकरी असतील त्यांना हे मध्यवर्ती ठिकाण हाकेच्या अंतरावर आहे. परंतु आज आम्हाला अशी माहिती कळाली की इथून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर राहुरी स्टेशन इथं आज ग्रामीण रुग्णालयाचं भूमिपूजन आहे. मग तिथं जर भूमिपूजन केलं असेल तर ही जागा आहे, ही जागा कशासाठी राखीव आहे? इथं काय यांना कॉम्प्लेक्स बांधायचे आहे का गाळे बांधायचे आहे, याच्यामध्ये आर्थिक स्रोत कमवायचा आहे, असा पण प्रश्न उपस्थित होतो. आणि जे पालकमंत्री असतील आणि माजी आमदार कर्डिले साहेब असतील यांनी यांच्या हस्ते भूमिपूजन आहे आणि यांना स्थानिक लोकांचं असं वाटतं की यांना स्थानिक लोकांचं कुठल्याही प्रकारचं घेणं देणं राहिलेलं नाही आणि या लोक त्यांना या माध्यमातून यांची निवडणुकीमध्ये मताच्या द्वारे यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आरपीआय कदापि हा हे जे ग्रामीण रुग्णालय आहे हे इथंच झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. यानंतर आम्ही जर तिथं जर त्यांनी भूमिपूजन केलं तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू एवढंच सांगतो.
ग्रामीण रुग्णालयाच्या प्रश्नाबाबत या ठिकाणी प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता, भूमी अभिलेखाचे उपअधीक्षक तसेच जिल्हा शल्यचिकित्सक व राहुरी नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी या 3 वेळेस जो निधी या ग्रामीण रुग्णालयाचा मंजूर होऊनही परत गेलेला आहे. या घटनेमध्ये सर्वस्वी प्रथमदर्शनी या ठिकाणी जबाबदार असल्याचे निश्चित होत आहे. परंतु राजकीय पुढारी सदर अधिकाऱ्यांवर यांचं कुठल्याही प्रकारचा अंकुश राहिलेला नाही. सर्वसामान्य जनतेला जो प्रश्न आरोग्याचा भेडसावत आहे, राहुरी शहरामध्ये कुठल्या प्रकारे सुसज्ज असं जे हॉस्पिटल होणार होतं ते गेले 2010 पासून तर आज 2024 उजाडलं आहे. या कार्यकाळामध्ये हे प्रलंबित राहिलं. या प्रकारामध्ये जे जे दोषी असतील प्रथम त्यांची खात्रीने चौकशी करणे गरजेचं आहे आणि राजकीय तसेच या घटनेमध्ये जे जबाबदार असतील जनतेने त्यांनाही या संदर्भात प्रश्न विचारणं गरजेचं आहे. राहुरी शहराच्या मध्यवर्ती परिसरामध्ये जे ग्रामीण रुग्णालय पूर्वी होतं 40 ते 50 वर्षापासून, त्याच ठिकाणी जर हे रुग्णालय पुनश्च बांधण्यात आलं तर ही इमारत भव्यदिव्य सुसज्ज सर्व दळणवळणाच्या दृष्टीने, मेडिकलच्या दृष्टीने, रुग्णांच्या सर्व हिताच्या दृष्टीने योग्य ठरेल. म्हणून जे भूमिपूजन आज राहुरी स्टेशन या ठिकाणी होत आहे, असे भूमिपूजन करून राजकीय याच्यामध्ये एक न करण्याबाबत तसेच या ठिकाणी हे रुग्णालय ज्या ठिकाणी पूर्वीची इमारत होती त्याच इमारतीच्या ठिकाणी बांधून या तालुक्यातील गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य अपंग, विधवा असतील, दलित बांधव असतील, आदिवासी असतील, ह्या रुग्णालयाचा ज्यांना फायदा होणार आहे त्यांच्या भावनेची कदर करण्यात यावी आणि या तालुक्यातील जनतेच्या आग्रहाखातर सदर रुग्णालय हे आहे त्याच ठिकाणी बांधण्यात यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
आमचं काही पण दुखलं तरी इथं येतो. डोळ्याच्या बाबाचे दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन इथल्या डॉक्टरमुळेच झाले आमचे, क्षीरसागर डॉक्टरमुळं.
आता ते गेल्यानंतर आम्ही थोडं आम्ही आजारी पडल्यावर आम्ही कमी कमी पडून यायला, पण असं आलं तर इथं नाक्यावर होतं, व्यवस्थित वाटत होतं यायला.
आता
नाही नाही, इथंच पाहिजे ना दवाखाना, इथं योग्य वाटत येणार आहे जाणार याला पण असं आहे. आमच्या सारख्याला तर सोपं वाटत इथं या जायला. हा, खेड्याच्या माणसाला जेवढं पहिलं आहे तेवढंच माहिती असली मग बरं पटकन येतं ना माणूस. नवीन जागेवर कुठं जाऊ आम्ही पाहायला. हा हा, ST stand जवळ आहे, उतरलं काय इकडे इथंच येतं माणूस डायरेक्ट. हो.
काय नाव तुमचं?
रुक्मिणी किसन गायकवाड.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.